आम्ही आता इचलकरंजीतनं चाललोय संग पुण्याला, संगमनेरला नाही. आणि पाऊस एवढा भयंकर आहे. आम्ही आता हायवेला आहे पुणे बँक. बघा काय झालं माहितीये का, शेजारी ट्रक होता आणि तिथे डबका होता आणि ते पाणी आमच्या अंग- म्हणजे गाडीवर आलं ना, असं वाटलं अंगावरच पाणी आलं.
थ्री पिक्चर बघितला.
हा ते मला तर भीती वाटली लई. मम्मी पप्पा बोलले होते सावकाश निघा, लवकर निघा. स्टुडंट आहे ना, तिने मला सागर वेणी घालून दिली, खूप छान घालून दिली तिने, मस्त पैकी. तर केस खूप पातळ झालेत माझे. एवढी वेणी यायची, आठवतं का तुम्हाला सगळ्यांना किती मोठी वेणी यायची? तर माझे स्टुडंट म्हणले मॅडम इथले केस कट करा जरा, खराब झाले. <laughs> म्हटलं हो करायचे, वेळच भेटायला. मध्ये आलोय आणि पाऊस काय थांबायचं नाव घ्यायला, एवढा भयंकर पाऊस आहे. मग तुझ्या अंगात अचानक नाही आला असं नाही वाटलं तुला? आई गं. चला चला चला.
Happy birthday.
हम्म. हम्म.
तुम्ही मला वाटतं तुमच्यासाठीच आणला असणार हा केक.
नाही.
ठीक आहे, बाय आणाल की नाही मला, मी माझा केक स्वतः आणतो.
हम्म.
माझ्याकडून सगळे ते हा करती ती.
हम्म. हम्म.
अरे जेवणार आहे का नाही तुम्ही?
हम्म.
नाही,
हम्म.
बर्थडे कोणाचा?
बड्डे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा. हम्म.
पप्पा आले नाही अजून?
अगं मला पण मला पण खाऊ घालू दे ना.
पप्पा.
ए, तू हे म्हणते
धर.
हम्म.
ते आपण रील्स पण बघतोय ते.
विषय संपला.
मला नको.
मग कोणाला पाहिजे?
अगे ना, हॅपी बर्थडे
मी खाणार का?
हम्म.
चिनू. दा चिनू माझे बाबू, थोडं थोडं.
बोल रहे हो कि धमकी दे रहे हो?
कशात अडकलं बरं का जरा कोरडे
हाँ,
हा.
विश कर रहे हो कि धमकी दे रहे हो?
कोरडे ना.
नाही.
Happy birthday.
ऐ, काही पण चांगलं बोलले मी. हा, चांगलं आहे ते.
हे हे चांगलं.
एकदम बरोबर.
हा.
काय करते नाश्ता?
काय बाई, कोणी मला व्हिडिओ पण काढून देणार नुसतं मध्ये मध्ये बोलून राहायचं.
कर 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 तू दिशा वन वन दिशा. हा हा. आता मोजली ती.
ते बघ, ते बघ मम्मा.
चिनू, हे बघ, हे कोणाचे आहे? चिकडू.
आवाज कर सिटी.
ए चिनू.
मम्मा हाय. हा हाय मम्मा.
तू काय खाल्लंय का आता?
ते बघ.
बाप ए, मी नाही ते थांब जरा. तू नको घेऊ. सगळं सांगशील बाई.
अरे,
सर्दी कमी आली ना त्याबद्दल.
कोणाचं आहे ग चिन? तुझं आहे?
अगं दहा वाजले ग.
अगं पण तिला गाडी पुढे घेता येणार नाही, तुम्हाला आणावं लागेल तिची गाडी. ही गाडी तिला पाहिजे पुढे.
आता वाजव. हा.
बोल करायचं.
पोहे कुठे?
हम्म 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 हम्म
हा. मग तेच ना, पप्पांना सांग ना.
हम्म हम्म.
आता पोहे खाऊन जाऊ, मग थोडं जेवून जाऊ.
हा घ्या. हा बस बस, राहू दे. काय नाही होत, काय नाही होत.
पाच राऊंड मार. ते सगळं नको होणार ते. मध्ये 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 तिथं लागेल ना ते तिकडं होणार. किती वेळा सांगितलं.
मांडी घालून बसायला येते काय पाण्यात?
काय
सहा फूट आहे, सहा फूट आहे. ते खाली गेल्यावर पोचते की. <laughs>
तर आम्ही काल रात्री अकरा वाजता पुण्यामध्ये पोहोचलो आणि त्याच्यानंतर मग छोटंसं एक सेलिब्रेशन केलं. आणि सकाळी उठल्यानंतर मग मम्मीनी ना स्वामी श्री गणेश मम्मीकडेच होत्या ना, आहे की नाही ग चिनू? मग ए सी लावला नाही तर मग त्यांनी स्विमिंग स्विमिंगमध्ये ना
अगं मला भीती वाटत होती.
हां तर त्यांनी स्विमिंग केलं, कारण की मम्मी त्यांना स्विमिंगचा क्लास लावला होता आणि मम्मी रोज येऊन जाऊन करत होती, तीन तीन घंटे चार चार घंटे जाऊन बसायची. कारण की तिथं जिथं माझं लग्न झालं होतं ना तिथंच त्यांचं क्लासेस होते. तर मग त्याच्यामुळे त्यांनी आज आम्हाला दाखवलं स्विमिंग करून. स्वामिनीच्या अपार्टमेंटमध्ये होते स्विमिंग पूल. मग आम्हाला मला सगळ्यांना आम्ही खूप थकलो होतो, पण त्या दोघींचा मूड ऑफ होऊ नये म्हणून आम्ही सगळेजण गेलो होतो, कारण की आम्ही काल प्रवास करून खूप थकलेलो होतो. आणि त्यातलं त्यात एवढे ट्रॅफिक आणि ते रस्ते, म्हणजे असं खूप हे झालं होतं, म्हणजे थकून जातं ना माणूस. त्याच्यामुळे मग असं व्लॉग करे, कारण की माझे क्लासेस चालू आहेत कंटिन्युअस आणि व्लॉग करून फार थकून जातं. मग आता तेच चालू होतं. आणि माझं लाडूला सगळं आवरलं मी. आणि लाडू म्हणजे लहानपणी स्वामीनी ना गणूचं आणि स्वामीश्रीचं आवरायचे आहे ना ग, माऊ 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 मेकअप तुमचं करायची.
का? हा. हा.
आता मी चिनूचं करते, फक्त मला काजळ लावून देत नाही कोणी.
म्हणून आता काजल लावला.
पण लाडूची शी घालायचं, लाडूची आंघोळ आणि ते घालायचं.
ते ना पप्पांकडे बघता.
पप्पांकडे बघते. आणि चिनू एवढी बडबड करायला लागली. चिनू बघ की शकलांकल, चिनू एवढी बलबल करते, तिला बोलायचे पण तिला बोलताच येत नाही. डड्डा डड्डा कर. आणि कधी पण चिनू ना माझ्याकडेच असती. अबो पल्ले अशी चिनू, चिनू पल्ले असते चिनूला बघ, चिनू चिनू चिनू. सो चला आता आपण जाऊ मॉलमध्ये चाललोय.
इथं होय.
स्वामिनीच्या घराची इथंच जवळच मॉल आहे. आधी आम्ही जेवणार आहे आणि त्याच्यानंतर बघूया काय काय करायचंय. Because आहे नितेशचा बर्थडे.
लावा ताकद, विषय संपला.
हम्म. हा.
काय नाही, तेच ते एक जण इंस्टाग्रामवर त्याचं पाहून हे सगळेजण करत असतात. शिचिला
पप्पाने सांगितलेलं होतं बर्थडे काल रात्री. पप्पाने सांगितलं ते आपण रील्स बघते ना कोणाचं, ते ते बो- ते बोला ना, ते पप्पाने असं सांगितलेलं.
हाय, आमचं चिनू आज लय रडलं. स्वामी शिकण्याची किती छान ड्रेस घेतला आईने, किती मस्त ड्रेस घेतले, दाखवा. मस्त घेतले.
मला लाल कलरचे लय आवडतात. मला कोणच नाही, कोण राहिलं? सोनू असं लय वेळ खेळ.
मग काय स्वामी भारी, फास्ट फास्ट, वाढव वाढव वाढव. स्वामी श्री काय?
<laughs> ते यात घाबराले, ते उलट उलटा त्या त्या ह्याच्यात बसतो म्हणाल, त्या ह्याच्यात बसतो म्हणाल, उलट्या उलट्या.
हा काय काय नाही होत
काय नाही होत. तिला जायचं नसलं काढ मग राहू दे.
मला, ते चक्कर येते. झोपली. हा?
चालून ते फाटते.
गणू पाहिलं का किती वरती गेलाय?
त्यासाठी लावलं राहिलो नाही.
काय?
नाही जावर
जा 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 तायडे.
ह्यो पाय वरती ठेव.
ठेव, हा ठेव. अयो गणू बघ. जा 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 जा. डिचक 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 डिचक. आम्ही बघा चिनू आणि आम्ही डान्स करतोय. डिचक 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 डिचक. माझी चिन्ह आहे, माझी चिन्ह आहे, माझी बाले, माझे बाले. सो आता आम्ही आलेलो आहे पीटर इंग्लंडमध्ये या तिघांना ड्रेस घ्यायला आणि मग आता जेवण करायला जायचं आम्हाला. अगं अगं चिने अजून डोळ्यात गेलंय. तर आता आम्ही बर्थडे सेलिब्रेट करायला आलेलो आहे. आज सोमवार आहे आणि मग आम्ही व्हेज खाणार आहे, नॉनव्हेज वगैरे काहीच खाणार नाही आहे. आणि तसं सगळे चिनू बघा आमची चिनू, ए चिनू. आणि त्यांचं आतलं खूप छान आहे ॲम्बियन्स, पण तिथे ए सी बंद आहे, त्याच्यामुळे आम्ही आता इथं बाहेर बसलोय. केक तेवढा भारी आहे, यम्मी आहे. सूप मागवलेला आहे. तर पनीरची भाजी, शेवभाजी मागवलेली आहे, गव्हाची रोटी. तर असं फर्स्ट टाइम आम्ही व्हेज खाऊ राहिलो. खा की पिल्लू.